मित्रांनो, आता आपल्याला जितारीची खवले काढायचे आहेत. बघा मित्रांनो, खाजरीचा भोत हा आहे, खाजरीचा भोत भारी ना. बघा, अख्खा डब्बा मोठा भरलेला आहे. आज घरी दावत आहे, दावत, जिताडीची दावत. ते सर्व आपण तेलामध्ये शिजवूया. सर्व एकत्र आहेत, मिक्स आहे, जेवायला मजा आहे. एक नंबर रस्सा भारी झाला आहे, एक नंबर रस्सा आहे. आणि हे आपले खाजरीचे पीस, बोनलेस पीस आहेत, जबरदस्त. नमस्कार मित्रांनो, तुमच्या सगळ्यांचे स्वागत आहे आपल्या Mumbai Cha Koli यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, आज सकाळी मी पाग मासेमारी करण्यासाठी गेलो होतो. 2 एकरू भेटले, 2 जिताडी भेटल्या आणि 2 नारोंडे भेटले होते. असे आपल्याला टोटल 6 मासे भेटले होते. तर आता आपण ज्या जिताडी भेटल्या होत्या त्यांचं जेवण बनवू आणि फ्रायसुद्धा करू. तर ह्या बघा, आजच्या आपल्या जितारी आहेत, पाग मासेमारीमध्ये सापडलेल्या जितारी. बघा, मस्त मोठ्या मोठ्या 2 जितारी होत्या. मित्रांनो, आता आपल्याला जितारीची खवले काढायचे आहेत. जितारीचे आधी आपण खवले साफ करू, त्याच्यानंतर कापायला सुरुवात करू. सकाळ सकाळी आपण पाग मासेमारी केली आणि मस्त मासे भेटले आज, खूप मजा आली. सर्व मासे होते ते पाण्याच्या खाली जाऊन चापून पकडले. मासे साफ करताना माशांची खवले चांगली साफ करून घ्या, डबल हात फिरवला तरी चालेल तुम्ही. आणि खवले काढण्यासाठी असा ब्रश खूप चांगला आहे, कारण त्याच्याने माशाचे मांस खराब होत नाही, फक्त खवलेच बाहेर येतात. जिताडी खायला खूप भारी लागते, त्याचे फ्राय कालवण दोन्हीही भारी लागतात. आणि या तर मोठ्या जितारी आहेत, 1 किलोपेक्षा मोठी साईज आहे. आपल्याला दोन्ही जितारी साफ करायच्या आहेत. बघा, एक जितारी आपली साफ करून झाली, एक जितारी साफ झाली, आता दुसरी पण साफ करून घेऊ.
बघा दोन्ही जितारी साफ करून झाल्यात आणि खवलं बघा किती निघल्यात जितारींचे खवले. चला मित्रांनो, आता खाजरीचे पिसारे कापू. बघा खाजरीचे काटे खूप टोकदार असतात, हे हाताला टोचले ना खूप भारी वेदना होते, आतमध्ये जाते एकदम. चला आधी आपण काटे पिसारे कापू, मग तुकडे करायला सुरुवात करू. मस्त मोठा पीस भेटला होता बघा, जवळ मग असे जवळून आपण काटा वेगळा करणार आहोत. बघा हा बॉन्डलेस आहे पूर्णपणे, याला एकही काटा नाही, सर्व काटे आहेत ना ते खाजरीच्या अंगालाच आहे. तसेच आपण या साईडने सुद्धा कापू, म्हणजे सर्व काटे वेगळे आणि मांस वेगळं. बघा हे झाले खाजरीचे बॉन्डलेस आणि सर्व काटे आहेत ना ते इकडे आहेत. बघा खाजरीचे आपण काटे वेगळे केले आणि तुम्हाला आता खाजरीचा बोध दाखवतो. आपण बऱ्याच वेळी खाजरी कापले पण तुम्हाला कधी बोध नाही दाखवला. चला आज पोट कापून ना तुम्हाला एक मस्त भोत काढून दाखवतो खाजरीचा. बघा हा भोत आहे खाजरीचा, सफेद कलरचा दिसतो ना, हा भोत आहे. जसा गोल माशाला असतो ना भोत, तसा खाजरीला सुद्धा मोठा भोत असतो. बघा मित्रांनो खाजरीचा भोत हा आहे, खाजरीचा भोत हा आपण खाऊ शकतो.
बघा ही आतडे आहेत, खाजरीचे आतडे, ती आपण टाकून देऊ. बाकीची पूर्ण खाजरी आपण खाऊ शकतो. खाजरीचे तोंड आहे, याचे पण आपण तुकडे करू. चला आता बोनलेस कापायचे आहे. बोनलेस कापायला आपण सुरीचा वापरतो. मस्त एकदम पीस कापायचे आहेत. बघा ना, सुरीला धार चांगली असेल ना तर मासे एकदम मस्त कापून जातात.
नाही माहिती आहे. ते
मस्त एकदम पीस आपण कापले आहेत आणि हे सर्व बोनलेस पीस आहे. मोठी जितारी असेल तर मस्त आपण बोनलेस करू शकतो, म्हणजे खाताना पण आपल्याला काटे काढायची गरज लागणार नाही. बघा चौकोनी पनीर सारखे पीस आपण कापले आहेत. आता दुसरा पीस, एका जितारीचा दुसरा पीस आहे, आपण कापून घेऊ.
क्या हो रहा है? आज जेवण जेवायला मजा येईल. बघा तुकडे पनीरचे पीस. मित्रांनो बघा, एकच आपण जिताडी कापले आणि एकाच जिताडीचे पीस एवढे पडल्यात ना की आपलं जेवण होऊन जाईल. जेवणाचं काम झालंय. आता ही फ्राय करायला दुसरी जिताडी आणि ती कापून घेऊ. आणि हा बोत आहे मित्रांनो, हा बोत खायला चांगला असतो आणि हा जर गोल माशाचा बोत असता ना तर याला खूप भाव असता मार्केटमध्ये. तर असा हा बोत आहे मोठावाला, हा आपण जेवणामध्ये घालू. चला आता दुसरी जिताडी आहे ना, ही सुद्धा मी कापून घेतो आणि त्याच्यानंतर आपण जेवण बनवायला जाऊ. एक नंबर भारी ना. बघा अख्खं डब्बा मोठा भरलेला आहे, मोठा डब्बा माशानेच भरला आहे. खाजरीचे पीस, त्याच्यानंतर भोत आहे. तर चला मित्रांनो, आता आपण रेसिपी बनवायला सुरुवात करू. काय काय सामग्री लागणार आहे ते दाखवतो. एका साईडला आपण जेवण बनवू, एका साईडला फ्राय करू, डबल धमाल. मित्रांनो आता आपण रेसिपीला सुरुवात करत आहोत. मिरची घेतली आहे, कोथिंबीर आहे, लसूण आहे, अख्खा गरम मसाला आहे, त्याच्यानंतर टमाटर आहे. आज आपण चिंच किंवा कोकम नाही वापरणार, आज आपण टमाटर घेतलं आहे. त्याच्यानंतर खोबरं आहे, खोबरं किसून घेतलं आहे, आपला लाल कोली मसाला, त्याच्यानंतर मीठ आहे आणि कढीपत्ता शेवटी टाकायला. तर आता आपल्याला मिरची, कोथिंबीर, लसूण, त्याच्यानंतर टमाटर, नारळ हे सर्व मिक्सरमध्ये बारीक वाटून घ्यायचं आहे आणि स्टार्टिंगला आपण अख्खा गरम मसाला तेलामध्ये फ्राय करू. तर चला आता आपण मिक्सरमध्ये वाटणं वाटून घेऊ, त्याच्यानंतर कृतीला सुरुवात करू.
त्याच्या बाजूला बघा आपण मासे फ्राय करण्यासाठी वाटणं तयार करून ठेवलं आहे. याच्यामध्ये हळद आहे, मिरची, कोथिंबीर आणि मीठ याचं आपण मिश्रण बनवलं आहे आणि याच्यामध्ये खाजरीचे पीस आहेत ते आपण टाकून फ्राय करू. मित्रांनो, आता आपण रेसिपीला सुरुवात करत आहोत. गॅस केला चालू, टोप थोडंसं गरम करायचं आहे, त्याच्यानंतर आपल्याला तेल टाकायचं आहे. 2 चमचे आपल्याला तेल घ्यायचं आहे मित्रांनो, अंदाजे 2 चमचे एवढं आपण तेल घेऊ. तेल थोडंसं गरम झालं की आपण अख्खा गरम मसाला आहे तो तेलामध्ये फ्राय करू. चला मित्रांनो, आता आपण जे वाटणं बनवलं आहे, मिरची, कोथिंबीर, लसण, खोबरं, टमाटर, ते सर्व आपण तेलामध्ये शिजवूया. हळू गॅसवरती हे वाटणं आपल्याला शिजवायचं आहे. जोपर्यंत सर्व तेल आहे ना ते सुकून जात नाही, आटून जात नाही, तोपर्यंत आपल्याला हे वाटणं शिजवायचं आहे. हळू गॅसवरती वाटणं फिरवत राहा, नाहीतर खालचं वाटणं करपून जाईल आणि वरचं तसंच कच्चं राहील. हळू गॅसवरती वाटणं शिजते आपलं, तोपर्यंत आपण दुसऱ्या साईडला मासे फ्राय करण्यासाठी या वाटण्यामध्ये थोडेसे माशांचे पीस टाकू. जिताडीचे पीस आहेत ते आपण घालू आणि चांगले मॅरिनेट करू. असं चांगल्याना मसाला लावून घ्यायचा आहे. थोडा वेळ आपण 5 ते 10 मिनटं जिताडीचे पीस आहे ते मॅरिनेट करू, त्याच्यानंतर फ्राय करू. चला, हे आता असेच थोडा वेळ ठेवू, तोपर्यंत आपण जेवणाकडे जाऊ. मित्रांनो, आता बघा आपल्या वाटणं आहे ना ते चांगलं शिजलेलं आहे आणि तेल पण आता सोडायला सुरुवात केली आहे. तर आता आपण लाल कोली मसाला टाकू आणि तो सुद्धा तेलामध्ये शिजवून घेऊ. चला मित्रांनो, आता आपण थोडा थोडा पाणी घालू, कारण सर्व तेल आहे ना ते आटून गेले बघा. तर आपण थोडा थोडा पाणी घालून रस्सा बनवू.
मित्रांनो आता आपण चवीनुसार मीठ टाकणार आहोत. चवीनुसार मीठ आणि वरून थोडासा कढीपत्ता आहे तो आपण घालणार आहोत. तोपर्यंत मित्रांनो आपण मासे फ्राय करणार आहोत. मॅरिनेशन आता पूर्ण झालेलं आहे. तेल घेऊया थोडं. मित्रांनो आता तेल गरम झालं आहे, आपण फ्रायचे पीस आहेत तेलामध्ये ते टाकू. एका बाजूला कालवण, दुसऱ्या बाजूला फ्राय. आज घरी दावत आहे, दावत, जिताडीची दावत. चला मित्रांनो आपण फ्राय करायला तर सुरू केले आणि आता आपल्या रस्स्याला पण उकाळ आला असेल. रस्स्याला पण चांगला उकाळ आलाय. तर जिताडीचे पीस आपण आता जेवणामध्ये टाकू. बघा किती मांस आहे. तर हे आपण मांस, हे मांस आपण जेवणामध्ये सोडू. याच्यामध्ये मांसाचे पण तुकडे भरपूर आहेत, सर्व एकत्र आहेत, मिक्स आहे, जेवायला मजा आहे. गॅस अख्खा भरलेला आहे बघा, दोन्ही बाजूला आपण जेवण ठेवलं आहे.
बघा दोन्ही, बघा दोन्ही. मित्रांनो, जेव्हा मी मासे पकडून येतो तेव्हा जे भेटलेले मासे असतात ना ते शक्यतो मी जेवणामध्येच घालतो, म्हणजे मासे विकायला देत नाही. जे पागामध्ये मासे भेटतील ते सर्व मी खाण्यासाठीच ठेवतो. याचं कारण हेच आहे की जेव्हा मी मासे पकडण्यासाठी जातो ना तेव्हा खूप मेहनत होती आपली आणि मेहनतीचे फल आपण विकायचे नसते असा माझा विचार आहे. म्हणून मी पाग मासेमारीमध्ये किंवा पोगोलीमध्ये भेटलेले खेकडे म्हणा कधी विकत नाही, ते घरी जेवणाला ठेवतो. मजा आहे मजा. जिताडीचे पीस बघा, भारी एकदम. मित्रांनो, आता आपण फ्राय फिरवणार आहोत. फ्रायचे तुकडे आहेत ना आपल्याला फिरवायचे आहेत. चला मित्रांनो, सर्व आता मासे फिरवलेत आणि एकदा आता जेवण आपलं बघूया. जेवणाला पण उकाल आलाय, दोन्ही साईडला जेवण ठेवलंय तर लवकर आपलं होऊन जाईल. बघा मासे शिजलेला वाटतंय. जिताडी हा लवकर शिजतो, म्हणजे जिताडी शिजायला जास्त वेळ लागत नाही. आणि हा बघा मांस शिजलंय, चांगलं शिजलंय. त्यावरून आपण गॅस बंद करणार आहोत. सर्व तुकडे आहेत ना ते मस्तपैकी झालेत, एकदम नरम झाले तुकडे.
तर आपण गॅस बंद केला आहे. वरून आपण थोडीशी कोथिंबीर टाकू. आणि आता आपलं जेवण झालंय तयार. फ्राय पण आपले झालेत, एका बाजूने फिरवून झालेत. आता इथून पण शिजले की आपण गॅस बंद करू आणि जेवायला सुरुवात करू. मित्रांनो, आता मासेसुद्धा फ्राय झालेले आहेत, तर आपण मासे काढणार आहोत. फ्राय मासे क्रंची असले की चांगले वाटते, म्हणजे हलकेसे सोनेरी झाले पाहिजे तर खायला ते भारी लागतात. काही लोकांना नरम आवडतात, म्हणजे कमी शिजलेले आवडतात, आणि मला असे जरा हलकेसे सोनेरी झाले की आवडते खायला, क्रंची बनतात म्हणून आवडते. चला, आपले मासे फ्राय झाले आहेत, हे फ्राय आहेत. आता आपण जेवण घेऊ आणि जेवायला जाऊ. मित्रांनो, गरम गरम जेवण तयार आहे. सकाळी मी पाग मासेमारी करण्यासाठी गेलो होतो, त्याच्यामध्ये खाजरी, एकरू, नारोंडे असे मिक्स मासे भेटले. पण आज आपल्याला फक्त खाजरीचे जेवण बनवायचे होते, तर खाजरीचं जेवण बनवलं आहे आणि खाजरीचे फ्राय बनवले आहेत. मस्त आहे, मजा येईल आज खावायला. एक नंबर. मित्रांनो, जेव्हा तुम्ही मासेमारी कराल आणि जेव्हा तुम्हाला मासे भेटतील ते मासे एकदा खाऊन बघा, कारण जेव्हा आपण मेहनत करतो आणि एखादा मासा पकडतो, त्याचे जेवण बनवतो आणि खातो ना, तो खायला भारीच लागतो. म्हणजे मार्केटमधून आणण्यापेक्षा त्याची चव तुम्हाला खायला भारीच वाटेल. आजचं जेवण एक नंबर आहे, खाजरी मजेदार आहे. आणि बोध तुम्हाला दाखवतो, थांबा. हा बघा, आपण एक बोध जेवणामध्ये घातला होता. हा माशाचा बोध आहे. जर हा बोध गोल माशाचा असता तर याला खूप मागणी असते, म्हणजे याचा रेट खूप जास्त असतो. जिताडीचा बोध आम्ही जेवणामध्येच खातो. तर चला मित्रांनो, या सर्वांनी जेवायला. आजचं जेवण एक नंबर आहे. एक नंबर रस्सा भारी झाला आहे, एक नंबर रस्सा आहे. आणि हे आपले खाजरीचे पीस बोनलेस पीस आहेत, जबरदस्त. खाजरी खायला भारी वाटते आणि त्याच्यामुळेच खाजरीची मार्केटमध्ये मागणी खूप आहे. खाजरीचा किलो 700 ते 1000 रुपयापर्यंत तुम्हाला भेटेल, एवढे 1 किलोचा दर आहे.
आणि हे फ्राय मस्त लागतात. लोकेशन बघा मित्रांनो, सकाळी आपण जेव्हा पाग मारण्यासाठी गेलो होतो तेव्हा समुद्राचा पाणी एकदम सुकला होता आणि आता समुद्राचा पाणी पूर्ण वरती आलाय. जाम भूक लागली. बोधची टेस्ट पण चांगली असते. माशाचा बोध असतो ना तो जवळजवळ सर्व माशामध्ये असतो, सर्वच माशामध्ये, फक्त कोळंबी, शिवण या माशांना सोडून बाकी सर्व माशांमध्ये असतो. मस्त लागतो बोध. त्याचबरोबर कांदा आहे, कांदा. तर मित्रांनो तुम्हाला आजचे खाजरी माशाचे जेवण, आजचे खाजरी माशाचे फ्राय कसे वाटले ते कमेंट करून नक्की सांगा. आणि ही रेसिपी आवडली ना तर नक्की लाईक करा. जर तुम्ही आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब म्हणून Mumbai Cha Koli परिवाराचा हिस्सा व्हा आणि अशा छान छान व्हिडिओंचा आनंद घेत राहा. भेटायला लवकरच, तोपर्यंत बाय बाय, टेक केअर, काळजी घ्या.